मिरज पंढरपूर रस्त्यावर चौदा चाकी ट्रक पलटी,ट्रक पलटी होतानाचा व्हिडिओ व्हायरल. सुदैवाने ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी, जीवितहानी नाही, मात्र ड्रायव्हर आणि क्लीनर जखमी. मिरज पंढरपूर रस्त्यावर पंढरपूर रोड स्मशानभूमीजवळ वळणारा चौदा चाकी भला मोठा कापसाने भरलेला ट्रक पलटी झाला. पण सुदैवाने ट्रकच्या आजूबाजूला वाहने अथवा नागरिक वस्ती, दुकानं वगैरे नसल्याने अनर्थ टळला. तर या अपघातात ट्रकमधील चालक आणि क्लीनर हे जखमी झाले. तर ट्रक पलटी झाल्याने ट्रकचं नुकसान मात्र झालंय. सदरचा ट्रक कोल्हापूरवरून वर्धाकडे निघाला होता. यक्तही इम्रान मोहम्मद आणि सोनू अली दोघेही राहणार नागपूर रोड, कलाम चौक, यवतमाळ हे दोघे जखमी झालेत. तर पलटी खाल्ल्याने ट्रकचं मोठं नुकसान झालंय. ट्रकमध्ये अंदाजे पंचवीस टन कापूस साहित्य भरलेले होते. तर सदरचा ट्रक भरधाव वेगात वेडीवाकडे वळणे घेत असल्याने मागून येत असलेल्या एकाने सदरचे मोबाईलवर ट्रक पलटी खातानाचे चित्रीकरण केले. तर ही क्लिप मिरज शहरात झपाट्याने व्हायरल झाली. ओव्हरलोड माल भरून शहरातून अशी अवजड वाहने भरधाव वेगात चालवणाऱ्या अशा वाहनांवर कडक कारवाई करण्याची मागणी आता होऊ लागली आहे. तर जखमींना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
अरे पूरा फटे हुए रहना उसका रांडी को ऊपर से किन्नर से करते
ते ला तिला लागलं एवढं
एवढं लागले.
बोले तो लागने वाला तो
तर वाचली महत्वाचं. मैं किस्मत अच्छी है हमारी तो करंट नहीं लगा.
क्या हुआ, कैसा हुआ पलटी?
ये गाड़ी वाले को पता नहीं.
नहीं रे, पुढे काय पंढरपूर गया था अभ्या हूँ.
यांनी देताय भाई रे.
अरे नहीं सच्ची, पण देता नहीं.
नाचता है रे मैं.